चलो पीछे चलो, चल पीछे.
मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश, मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश. छत्रपती शिवाजी महाराज की.
आज खरं तर आपण बघितलं, आम्ही फ्लेक्स लावलेत. खरं तर आमचे लोकप्रतिनिधी आहेत कुठे, आपण आहात कुठे, अशा प्रकारचे फ्लेक्स लावलेत आहे. समाजाला एक खरी तर गरज आहे या लोकप्रतिनिधीची. अगोदर तुम्ही बघितलं, विधानसभेच्या अगोदर हे आमदार प्रत्येकजण जायला, मनोज दादाकडे भेटायला किंवा आशीर्वाद घ्यायला हे तुमची बघितली तर लगबग चालू होती यांची. पण आता जेव्हा खरं गरजवंतांचा लढा चालू झालेला आहे, हे आमदार एकही नांदेडचा लोकप्रतिनिधी, आमदार असतील, खासदार असतील, हे मनोजदादाच्या आरक्षणाला पाठिंबा सुद्धा देत नाहीत आणि त्यांची उपस्थिती सुद्धा नाही. मग समाजाने समजावं का? खरं तर आमची समाजाची भावना झालेली आहे की तुम्ही आहात कुठे? त्यामुळे आम्ही फ्लेक्स लावून त्यांना एक चेतावणी दिलेली आहे की येणाऱ्या काळात तुम्ही त्या उपोषणस्थळी जाऊन मनोजदादांना तुमचा पाठिंबा द्या, नाही तर तुमची या आरक्षण मागणीला विरोध आहे असं समाज समजेल आणि येणाऱ्या काळात समाज तुम्हाला जशास तसं उत्तर देईल. आणि तुम्ही जर येणाऱ्या काळात जर तिथं जाऊन पाठिंबा नाही दिला तर पुढच्या काळात आम्ही तुमच्या विरोधात मतदान करू. हे मतदान विरोधात करण्याचं कारण का? का अगोदर तुम्ही जेव्हा मतदान मागतात तेव्हा सांगता आम्ही समाजासोबत. मनोज पाटील जरांगेंना भेटायला हे सगळे खासदार गेलते, आमदार गेलते. खरं तर आता आम्हाला समाजाची एक मागणी आहे की कुठे आहेत समाजाचे प्रतिनिधी, कुठे आहेत? कुठे आहेत अशोक चव्हाण, कुठे आहेत प्रताप पाटील, कुठे आहेत हेमंत पाटील, बालाजी कल्याणकर झालं, बोंढारकर झालं, हे सगळे आमदार फक्त आमदारकीला निवडून यासाठी समाज आठवतो यांना. आणि जेव्हा खरा समाज तिथं जाऊन मुंबईत बिना अन्नपाण्याचं आंदोलन करतो, त्यांना तुम्हाला पाठिंबा द्यायला लाजा वाटतात का? हा समाजाचा प्रश्न आहे आणि सर्व समाजाची भावना आहे. येणाऱ्या काळात जर तुम्ही लगेच नाही गेलात तर तुमच्या घरावर येऊन सगळं समाज बांधव येऊन बसतील आणि तुमचा कुठलाही कार्यक्रम होऊ दिला जाणार नाही.